नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहत आहोत तो आहे वाक्यांचे भाग. वाक्यांचे भाग हा घटक आपल्याला दोन पॉईंट सहा या याच्यामध्ये बघायचा आहे. ठीक आहे, मग आता यामध्ये आपण काय करणार आहोत, तर आधी तुम्हाला वाक्य काय ते लक्षात येतंय हे आपण गृहीत धरू. ठीक आहे, पहिलीपासून पाचवीपर्यंत किंवा जे पहिलीपासून आठवीपर्यंत तुम्ही शिकला असाल त्यात वाक्य तुम्हाला माहिती आहे कसं काय. मग या वाक्याचे दोन टप्पे पडतात असं म्हणता येईल, किंवा दोन भाग पडतात. वाक्याचे किती भाग पडतात? दोन भाग पडतात. वाक्याचे दोन भाग पडतात. मग यातला पहिला भाग आहे उद्देश, पहिला भाग आहे उद्देश आणि दुसरा भाग आहे विधेय, दुसरा भाग आहे विधेय. मग हे कसे आणि काय हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, मी तुम्हाला एक उदाहरण देतो आणि त्याच्यावरती मग आपण बोलू. तुमच्या समोर स्क्रीनवर एक उदाहरण दिसतंय बघा. तर उदाहरण काय आहे ते तुम्ही वाचायचे, वाचा. हे एक वाक्य आहे, माया खेळत आहे. काय आहे? माया खेळत आहे. ठीक आहे, मग आता या वाक्यामध्ये तुम्ही वाचल्यानंतर तुमच्या लक्षात आलं यामध्ये एक क्रिया आहे. कशाची क्रिया आहे? खेळण्याची. मग या खेळण्याच्या क्रियेमध्ये कोण क्रिया करतंय बघा. आता आपल्याला काय समजून घ्यायचंय, सुरुवातीला तुम्ही वाक्यातील क्रियापद कोणते ते ओळखा. वाक्यातील क्रियापद कोणते आहेत ते ओळखा. आपण कार्यात्मक व्याकरणाच्या भागामध्ये क्रियापद समजून घेतलेलं आहे. क्रियापद म्हणजे काय, ज्यातून क्रिया कशी घडते, काय घडते हे आपल्याला समजतं, त्याला क्रियापद म्हणतात. ठीक आहे, मग आता यामध्ये या वाक्यात क्रिया कोणती आहे? खेळण्याची. कोणती क्रिया आहे? खेळण्याची. बर, आणि ती घडत आहे. ठीक आहे, मग ही जी खेळण्याची क्रिया आहे, खेळणारी कोण आहे? क्रिया कोण करते? क्रिया करणारी कोण आहे? माया. कोण आहे? माया. माया ही क्रिया करते हे तुमच्या लक्षात आलं. मग आता यातला घटक बघा दुसरा. सुरुवातीला तुम्हाला क्रियापद कोणते हे ओळखायचे. आपण ओळखलं खेळ, खेळते किंवा खेळणे. हां, त्यानंतर क्रिया करणारी कोण आहे? माया, हेही आपण ओळखलं. त्यानंतर क्रिया करणारा हा मुख्य भागाचा उद्देश असतो. जो क्रिया करतो ना तो असतो उद्देश. मग हा क्रिया करणारा उद्देश कोण आहे? आपण दोन टप्पे पाहिलेत, उद्देश आणि विधेयक. माया क्रिया करते म्हणून माया आहे उद्देश. काय आहे? माया आहे उद्देश. आणि जो उरलेला भाग आहे त्याशिवाय संबोधनाने येणारे शब्द सुद्धा उद्योग उद्देशात येतात. आणि उरलेला जो भाग आहे ना तो आहे विधेय. मग खेळत आहे हा एवढा, हे दोन टप्पे काय झाले? हा काय झाला? विधेय. काय झाला? विधेय. आलंय लक्षात? काय मी परत एकदा सांगतो. आपण वाक्य लिहिलं, ठीक आहे, एक मिनिट.
आपण पुन्हा एकदा समजून घेऊ. हे वाक्य आहे माया खेळत आहे. यामध्ये क्रिया कोणती आहे, क्रियापद कोणतं आहे ते आपण बघितलं, खेळत. त्यानंतर कोण क्रिया करतं, जो क्रिया करतो, जो मुख्य आहे तो असतो उद्देश. तो काय असतो? उद्देश. आणि उरलेला जो भाग असतो या उद्देशासंबंधाने जे आलं ते उद्देशात राहील. पण जो उरलेला भाग आहे ना याचे दोन टप्पे पडतात. हा पहिला झाला उद्देश आणि हा उरलेला भाग झाला विधेय. काय झाला? विधेय. हा दुसरा जो भाग आहे ना, हे दोन भाग आहेत, हे झाले विधेय. आले लक्षात? काय वाक्याचे दोन भाग असतात, पहिला असतो उद्देश, दुसरा असतो विधेय. मग सुरुवातीला क्रियापद ओळखा, ते आपण ओळखलं खेळणे. त्यानंतर क्रिया करणारा कोण आहे, खेळत कोण आहे, माया, मग ती आपण ओळखली. क्रिया करणारा जो आहे तो उद्देशाचा भाग, बरोबर. आणि त्यानंतर उरलेले शब्द जे आहेत ते विधेयाचा भाग आहेत. आले लक्षात? Okay, very good. समजलं नसेल तर परत एकदा बघून घ्या आणि तुम्ही स्क्रीन मोठा करूनही बघू शकता, झूम करून. ठीक आहे, ओके. चला, तुमच्या समोर स्क्रीनवर एक दुसरं उदाहरण आहे. हा नवीन शर्ट मला माझ्या आईने आणला. बघा बरं आता, हा नवीन शर्ट मला माझ्या आईने आणला. तुमच्या समोरचं जे उदाहरण तुम्ही वाचले, मग यामध्ये क्रिया कोणती आहे सांगा मला. कोणती क्रिया आहे? आणण्याची क्रिया आहे. ओके, मग आणण्याच्या क्रिया, आणण्याची क्रिया जी आहे ती आहे आणणे. ठीक आहे, मग आता कोणी आणला? आईने आणला. कोणी आणला? आईने आणला. मग आले लक्षात, वाक्याचे दोन भाग, उद्देश आणि विधेय. यामध्ये ज्याने आणला ती आई. मग आई जर असेल तर कुणाची आई आहे? माझी आई. आईबद्दल जी जास्त माहिती सांगतं ते माझी आई. मग हा जो झाला हा झाला त्यातला उद्देश. हा काय झाला? उद्देश. हा यातला झाला उद्देशाचा भाग. बर, ओके. त्यानंतर उरलेला जो भाग आहे तो तो काय आहे? तो विधेय. मला बघा बरं, हा नवीन शर्ट, आता तुम्हाला वाक्य तयार करताना थोडा बदल करून घ्यावा लागेल. हा नवीन शर्ट मला माझ्या आईने आणला. मग हा जो आहे ना, हा उरलेला भाग झाला विधेय. आपण आत्ता जे उदाहरण बघितलं ते तुम्ही गाईडमध्ये सुद्धा बघू शकता. गाईडचं या उदाहरणाचं पान नंबर मी तुम्हाला सांगतो एक्कावन्न. किती? एक्कावन्न पान नंबर होते. वाक्याचे भाग हा नववा घटक आपण पाहत आहोत गाईडमध्ये पाचवीच्या, ठीक आहे, शिष्यवृत्तीच्या. ओके, मग आता परत एकदा उदाहरण बघू. उदाहरणामध्ये काय काय केलं होतं तेही समजून घेऊ. <clears throat> हेच उदाहरण होतं. हा नवीन शर्ट हा नवीन शर्ट मला माझ्या आईने आणला. एकदा उदाहरण निश्चित समजले की पुढचे सराव संच तुम्हाला सोपे जातील. माझ्या आईने, मग आता मी ते वाक्य थोडंसं लिहून घेतलं पुन्हा एकदा दोन टप्प्यांमध्ये. ठीक आहे, आपल्याला उद्देश शोधायचा होता, त्यासाठी आपण आणणं ही क्रिया शोधली, आणला, आणि ते कोणी आणला तर माझ्या आईने आणला. म्हणजे हा झाला आपला उद्देशाचा भाग. बघा आता उद्देशाच्या भागामध्ये जर आपल्याला निश्चित करायचं असेल तर आपण माझ्या आईने हा उद्देशाचा भाग होईल. हा एवढा झाला माझ्या आईने, हा झाला उद्देश. काय झाला? उद्देश. ठीक आहे, पहिला भाग. आणि त्यानंतर मग उरलेला जो भाग आहे, हा नवीन शर्ट मला आणला, हा झाला विधेय. काय झाला? विधेय. समजले? वाक्याचे दोन टप्पे पडतात, त्या दोन टप्प्यामध्ये पहिला उद्देश आणि दुसरा विधेय. सुरुवातीला आपण क्रियापद कोण आहे ते समजून घ्यायचे, त्या क्रियापदाला क्रिया कोण करतं हे समजून घ्यायचे, आणि मग त्याच्यावरनं तुमचे दोन टप्पे पडतील. आले लक्षात? चला आता आपण आपल्याला सराव संचात जे उदाहरणं दिलीत ती समजून घेऊ. ठीक आहे, चलो आता आपल्या समोर स्क्रीनवरती एक उदाहरण आहे. ठीक आहे, नमुना प्रश्न आपण बघत आहोत. तर नमुना प्रश्नामध्ये जे उदाहरण आहे त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत की आपण हा घटक समजून याच्यामधली उदाहरणं सोडवणार. मग आता बघा, प्रश्न पहिला, पुढील वाक्यातील उद्देश भाग ओळखा. कोणता भाग ओळखायचा आहे? उद्देश भाग ओळखा आणि योग्य क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. उद्देशाचा भाग हा आपण ह्याच्यासाठी काय करणार ते बघू. वाचा उदाहरण, झूम करा, मोठं करून वाचा. सखाराम उभा होता. सखाराम उभा होता, कसा होता? उभा. ठीक आहे, मग कोण होता? प्रश्न विचारा क्रियापदाला, कोण होता? सखाराम. म्हणजे आपलं जे वाक्य होतं सखाराम उभा होता, यातला क्रिया करणारा आपण ओळखला सखाराम, आणि जो क्रिया करतो तोच काय असतो? उद्देश असतो. तो काय असतो? उद्देश. ठीक आहे, मग आपल्या प्रश्नाचं वर्तुळ रंगवायचं उत्तर आहे दोन. आले लक्षात? Okay, very good. तर आता आपण सराव संच बघू. सराव संच तेरावा. ठीक आहे, पहिला प्रश्न बघा, पुढील दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. कोणता भाग ओळखायचा आहे? उद्देश भाग व योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. ठीक आहे, उद्देशाचा भाग आपण बघू आता. बघा उद्देशाचा भाग काय आहे, वाचा. उद्देशाच्या भागामध्ये पहिलं वाक्य वाचा. परी छान गाणे गात होती. कोण गाणं गात आहे? परी. क्रिया करणारा कोण आहे? परी. हा झाला उद्देश. त्यांनी आपल्याला उद्देश ओळखायला सांगितलाय. मग येतंय लक्षात तुमच्या? बघा बरं, कोण गाणे गात होतं? परी. म्हणजे म्हणजे आपला जो पर्याय आहे दुसरा. ठीक आहे, मग दुसऱ्या क्रमांकाला आपण वर्तुळ करणार आहोत. आले लक्षात? परीचा जो भाग होता, परी छान गाणे गाते, बरोबर. चला पुढचं दुसरं वाक्य बघू. चंदू चेंडू खेळत होता. चंदू काय करतोय? चेंडू खेळत होता. मग यातला क्रिया कोणती आहे? खेळण्याची. कोण खेळत होता? क्रियेला प्रश्न विचारा, क्रियापदाला, खेळण्याच्या क्रियेला प्रश्न विचारा. कोण खेळत होता? चंदू. म्हणजे उद्देश काय? चंदू. मुख्य कोण आहे? कर्ता कोण आहे? चंदू. इथे कर्ता कोण होता? परी. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? चंदू. त्यांनी उत्तर चेंडू दिलेलं आहे, पण ते थोडंसं चुकीचं आहे मित्रांनो. ओके, चला पुढचं. प्रिंट मिस्टेक असू शकते. मुले जोरात धावत होती. मुले जोरात धावत होती. मग आता इथं क्रिया कोणती आहे? धावण्याची. क्रियापद काय आहे? धावत. मग कोण करतंय? मुले. मुले जर करत असतील तर उद्देश काय आहे? उद्देशाचा भाग काय आहे? मुले. म्हणजे आपलं उत्तर किती आहे? तीन नंबरचा पर्याय. इथलं उत्तर किती होतं? एक नंबरचा पर्याय. समजलंय? ओके, चला आपल्या समोर चौथा प्रश्न आहे. उद्देश आपल्याला ओळखायचा आहे. उद्देश आपण वाचून आणि समजून घेत आहोत. मग त्यामध्ये चला वाक्य वाचा चौथ्या प्रश्नाचं. मोहनने घरात पिशवी ठेवली. मोहनने घरात पिशवी ठेवली. काय केले? ठेवली. ठेवण्याची क्रिया आहे. कोणी ठेवली? क्रियापदाला प्रश्न विचारून बघा. मोहनने. म्हणजे आपला उद्देश कोण आहे? मोहन. ओके, ठीक आहे. आपलं उत्तर मोहन, पर्याय क्रमांक तीन. ओके, चला तीन नंबरचा पर्याय आहे. पुढे पुढचा प्रश्न वाचा. सोहम ढसा ढसा रडू लागला. सोहम ढसा ढसा रडू लागला. काय करतोय? रडण्याची क्रिया आहे. कोण करतंय? कोण करतंय रडण्याची क्रिया? सोहम. म्हणजे मग उद्देश काय आहे? सोहम. कर्ता जो आहे, कर्त्याशी रिलेटेड जो शब्द आहे, समजा आई, मग माझी आई, कर्त्याशी रिलेटेड जे संबोधन असेल तो उद्देशाचा भाग होईल. मे बी तो एक शब्द असेल किंवा दोन शब्द, ठीक आहे, तीन शब्द असू शकतात. आणि उरलेला भाग विधेय, उरलेला भाग विधेय. आलंय लक्षात? चलो आता पुढचं वाचू. या भागामध्ये आपल्याला पुढील दिलेला दुसरा प्रश्न बघा. पुढे दिलेल्या वाक्यातील विधेय ओळखा व पर्याय क्रमांक रंगवा. ठीक आहे, विधेय ओळखायचा आता, म्हणजे दुसरा टप्पा ओळखायचा. पहिलं वाक्य वाचा. लीला एकदम खुश झाली. काय झालं? लीला एकदम खुश झाली. मग आता याच्यात काय आहे? खुश होण्याची क्रिया आहे. आधी उद्देश ओळखायला शिका, विधेय उरलेला आपोआप निघेल. ठीक आहे, मग यात कोण खुश झालं? लीला. म्हणजे लीला काय आहे? उद्देश. मग हा उद्देशाचा टप्पा बाजूला काढा. लीला उद्देश आहे, आपल्याला विधेय ओळखायचं. एकदम खुश झाली उरलेला भाग.
बरोबर. बघा, उद्देश आपण आधी ओळखलंय आणि तेच महत्वाचं आहे. मग त्यानंतर एकदम खुश झाली म्हणजे आपला उरलेला भाग, असे दोन तुकड्यात नाही, पूर्णपणे उरलेला टप्पा हा एकदम खुश झाली हाच आपला विधेयाचा भाग आहे. हे आपलं उत्तर आहे. आले लक्षात? व्यवस्थित वर्तुळ गोल करायचंय. ठीक आहे, समजले? मी काय केलं ते सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आधी उद्देश काढला, उद्देश आहे लिहिला, उरलेला भाग आहे विधेय. ओके, चलो दुसरा प्रश्न. आता यात तुम्ही वाचा. पूजा चित्र काढत होती. ठीक आहे, आता उद्देश तुम्ही मला सांगा. चला, मी शांत राहील, तुम्ही तुमचं उत्तर द्यायचे. कोण काढत होती? पूजा. यस, म्हणजे पूजा उद्देश झाली. मग आपण लाईन अप करू. ठीक आहे, उरलेलं, उरलेला भाग चित्र काढत होती. झूम करून वाचा, मोठं करून वाचा. चित्र काढत होती, चित्र काढत होती हा भाग झाला विधेय, पर्याय क्रमांक चार. आले लक्षात? Yes, very good. तुम्ही तुमच्याकडे जर कृती पुस्तिका असेल तर त्या चेक करू शकता, काही अडचण नाही. ठीक आहे, तिसरा वाचा वाक्य, झूम करा. पक्षी आकाशात उडत आहेत. पक्षी आकाशात उडत आहे, उडण्याची क्रिया आहे. कोण उडतंय? पक्षी उडतायत. मग पक्षी काय झाला उद्देश. मग आपण टप्पा काढू. चला दोन टप्पे करू. पक्षी उद्देशात उरलेला भाग विधेय, आकाशात उडत आहेत हा भाग झाला विधेय. मग आपलं उत्तर पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, ओके, व्हेरी गुड. चला पुढचं वाचू. रमेश छान गाणी गातो. हा, आता बघा, रमेश छान गाणी गातो. मग मला सांगा, गाणी गाण्याची क्रिया आहे, कोण करतंय? रमेश. म्हणजे उद्देश काय आहे? आधी उद्देश ओळखा. रमेश, उरलेला भाग काय आहे? गाणी गातो, म्हणजे हा भाग झाला उरलेला. असं नाही की ते शेवटीच येतंय, हे ठोकताळा तुम्ही शेवटचा इथं दिसतोय म्हणून करायचा नाही. उद्देश ओळखायला शिका, उद्देश ओळखा, विधेय कळेल. Okay, very good. छान गाणी गातो हा झाला आपला भाग. ओके, पुढे पाचवं वाक्य, निशाला झोप येत आहे. निशाला झोप येत आहे. मग आता मला सांगा, यातला उद्देश काय? झोप कुणाला येते? निशाला, बरोबर. मग निशाला येते आणि आता निशाला जर सोडलं तर झोप येत आहे. बघा पर्याय क्रमांक, झोप निशाला नाही, निशाला झोप नाही, झोप येत आहे. तिसरा पर्याय, तिसरा. इथं चारही पर्याय होते म्हणून हाय चौथा धरायचा नाही, कळलं? त्यासाठी मी तुम्हाला आधीच जागा केलं होतं की नुसता तुम्ही ठोकताळ्यावर जाऊ नका, उद्देश ओळखा, उरलेला भाग विधेय. या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, म्हणजे तुम्हाला तीन नंबरचं वर्तुळ काळं करायचं आहे. ठीक आहे, चलो व्हेरी गुड.
आपण उद्देश ओळखण्याचे पाच प्रश्न बघितले. किती प्रश्न? पाच. आणि विधेय ओळखण्याचे किती बघितले? पाच. ठीक आहे, आता आपण आणखी प्रश्न बघू. हं? चलो, ओके. तुमच्या समोर स्क्रीनवर आता दोन उदाहरणे आहेत. ठीक आहे, चला उदाहरण वाचून घ्या. मी वाचण्याच्या आधी तुम्ही वाचू शकता, माझ्या आधी तुमचं उत्तर निघेल. यामध्ये तुम्हाला पहिल्या वाक्यामध्ये उद्देश शोधायचा आहे. काय शोधायचा आहे? पहिल्या उदाहरणात तुम्हाला उद्देश शोधायचा आहे आणि दुसऱ्या उदाहरणात तुम्हाला विधेय शोधायचा आहे. तुम्ही उत्तर काढा, मग मी समजून सांगतो. चला, कितीतरी दिवसांनी मामाने मला नवीन सायकल आणली. उदाहरण काय? कितीतरी दिवसांनी मामाने मला नवीन सायकल आणली. बघा बरं, स्पष्टीकरण बघा. आता काय सांगता येईल तुम्हाला, काय लक्षात येईल? काय आणण्याची क्रिया आहे? सायकल. बरं, कोणी आणली? मामाने आणली. मग मामाने ज्याने क्रिया केली, ज्याने क्रिया केली तो झाला यातला उद्देश. मामानी किंवा मामाने. ठीक आहे, कितीतरी दिवसांनी मामांनी मला, म्हणजे हा झाला यातला उद्देश. समजले? पर्याय देतो मी चार. पहिला आहे मला मामाने. बघा कन्फ्युजिंग आहे. पहिला पर्याय आहे मला मामाने, मला मामानी. ठीक आहे, मामानी लिहिलं. ओके, मामांनी. दुसरं नवीन सायकल, नवीन सायकल. पर्याय वाचा आणि त्यानंतरच उत्तर ठरवा. ठीक आहे, तुमचं उत्तर मनात आलं असेल, काय हरकत नाही. मामांनी एवढाच. आणि चौथं आहे सायकल. पर्याय समान दिसत असतात परंतु तसं नसतं. ठीक आहे, आता चार पर्यायापैकी आणलेली आहे सायकल, आणण्याची क्रिया आहे, कोणी आणली? मामानी, म्हणून तेवढंच उत्तर, तेवढाच उद्देश हा पर्याय, पर्याय क्रमांक तीन. समजले? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. ओके, चलो दुसरा प्रश्न बघू. मला देवगडचा हापूस आवडतो. मला देवगडचा हापूस आवडतो. ठीक आहे, मग विधेय, आता यामध्ये विधेय बघा, ही उदाहरणं गाईडमध्ये असू शकतील, याला साम्य असणारी काही अडचण नाही, आपल्याला कुठलाही अभ्यास करायला काही अडचण नाही. हं? चला, मला देवगडचा हापूस आवडतो, यात विधेय शोधायचं. आवडण्याची क्रिया आहे, काय आवडतंय, कुणाला आवडतंय? मला. मग उद्देश हा झाला. मग उरलेला भाग, उद्देश जर मला असेल तर हा उरलेला भाग आपला सगळा विधेय असणार आहे, सगळा विधेय असणार. आता मी पर्याय देतो तुम्हाला. ठीक आहे, चला पर्याय सांगतोय.
तुमच्यासमोर मी चार पर्याय लिहिलेत. ओके, वाचा. आंबा आवडतो, मला आंबा आवडतो किंवा आवडतो किंवा मला आवडतो. मग आता तुम्ही परत एकदा बघा, मला देवगडचा हापूस आवडतो. ठीक आहे, मला देवगडचा हापूस आवडतो. आता तिथं आपण आंब्याच्या जागेवर देवगड घेतलेलं आहे. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये मला देवगडचा हापूस आवडतो. मग आता यात तुम्हाला विधेय ओळखायचं आहे. यामध्ये तुम्हाला विधेय ओळखायचे. बघा बरं, विधेय काय आहे?
काय आवडतंय? देवगडचा हापूस, म्हणजे हा उद्देश झाला देवगडचा हापूस. आणि काय उरलेला भाग काय आहे? मला आणि ते आवडतो. मग मला आवडतो हा जो पर्याय आहे ना, मला आवडतो, हा झाला तुमचा विधेयाचा भाग. समजले? तुम्ही आधी उद्देश शोधून काढायचा. आवडण्याची क्रिया आहे कोण? देवगडचा हापूस, म्हणजे हे दोन शब्द गेले तुमचे. देवगडचा हापूस हा शब्द गेला उद्देशात, हा गेला, आणि उरलं काय? मला आवडतो. पर्याय काय आहे? मला आवडतो. समजलंय? Very good. चला, तुमच्यासमोर आता आणखी एक प्रश्न आहे. समोरून अचानक गाडी आली. तुम्ही हे सगळे प्रश्न वहीत लिहून काढायचे. लिहिल्यानंतर याचा तुम्हाला खूप फायदा मिळेल, कारण ते चिरकाल टिकतील, म्हणजे तुमच्या स्मरणात राहतील दीर्घकाळ. ठीक आहे. समोरून अचानक गाडी आली. मग आता यातलं काय आहे बघा, उद्देश आणि विधेय आपण आधी बाजूला काढून मग ठरवू. येण्याची क्रिया आहे. कशाची क्रिया आहे? येण्याची. बरं, येण्याच्या क्रियेमध्ये काय आलंय हो समोरनं? समोरनं काय आलंय? गाडी. ठीक आहे. कोण आला असं जर विचारलं तर गाडी आली. कोण आलंय? गाडी आली. म्हणजे गाडी हा जो भाग झाला हा झाला उद्देश, आणि उरलेलं उरलेलं काय काय आहे? समोरून अचानक आली, हा काय झाला? हा काय झाला? विधेय. हा उरलेला तीन वाक्यांचा काय भाग आहे? याला म्हणता येईल विधेय. आता प्रश्नात तुम्हाला असं विचारलेलं आहे की यातील विधेय कोणतो, बरोबर? मग प्रश्न जर विधेय ओळखण्याचा असला तर तुम्ही आधी उद्देश शोधा. प्रत्येक याच्यामध्ये उद्देश शोधा, कोण करतंय काय करतंय हे शोधा, मग तुम्हाला विधेय आपोआप सापडेल. समजले? चला, व्हेरी गुड. आज आपण जवळजवळ पंधरा उदाहरणं या सराव संचात बघितली. चलो थांबतोय. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट अवश्य करा. ठीक आहे, मित्रांना शेअर करा. चलो, गुड डे, धन्यवाद, थांबतोय.